आपी दो तो आ ब्रचें इंडwelाय, � Trustee और tama सोट एलाय, जा बुँट हो था जिरा सावे सावर त्याمرين दिक्क होती तो आमचे कृती होता त्या वर्षी दिनी आता जत किती होती किती करते मारत उंच राजे इकडे ये हो नवरा संभालतो पण आमचे तर हं नवरा संभालतो तिला बघू तो सांभाळत दिवस सांभाळत

में, में होती व पण या डॉक्टर नाही उपचार केलं काय लावलं नाही गाडीत पाठवला इथं द्यायला लागत होत चांगली नाही लावला तिथे नारुण गावच्या पाठीमाग जीव सोडला तिनं बोलत होती इथं

एक वाजून वीस मिनिटाने सरकारी हॉस्पिटल वतूर येथे घेऊन आले कोण घेऊन आलं आई आई आणि आजोबा आणि आजी ते डिटेल शिवना पाठवा लागेल रिपोर्टिंग करावं लागेल असं आलो गेलं भेटले ना असं काय नाही तोर आल्यानंतर मग ते आ अक्षर फोटे नंतर काय कोडेगावच्या मिळते त्यांना काय त्याच्यापर्यंत आपण किती सुरू हो कर्मचारी आला इकडं बरं तुम्हाला आता मी माझा नंबर देतो मी उद्या जिल्हा मी गोडेगावच्या जाऊन तुम्हाला जेवढे शक्य होईल एवढं मदत करण्याचं काम मी करतो का आता एवढी काय लहान बाहेर चार वर्षाची किंवा जो राहण्या झाला आहे मग तुम्ही सहमत आहे तुम्ही मला ते काल फोन करता मी काल जिल्हा परिषदेला भेटी होते आमची मी काल देतो साहेब तुम्ही कधी आले तिथं काल तुमचं डेट कोण कोण तिथं सांगत वेगळे कर्मचारी सगळे काही आले घाबरू आम्ही आमच्या तुमचं काय नाव पूर्ण तुमचं काय मॅडम काय तुमचं तुम्ही काय करतो तुम्ही तीन शिस्टर डॉक्टर साहेब आता किती डॉक्टर दोन एक सांगताय तुम्ही ना त्यांचा दावा काय आहे पेशंट आमचा तुम्ही प्रयत्न करून जर गमावला असता तर आम्ही मान्य केलं जातो पण तुम्ही त्या पेशंटला हात लावला असा आरोप ना डॉक्टर त्यांचं काय म्हणणं आहे इथं आलेत नाही तुमच्यावरती तुमच्या हलगर्जीपणामुळे त्या मुलीचा मृत्यू झाला बरोबर का तुमच्या हलगर्जीपणामुळे तिचा मृत्यू झालाय थेट तुमचे आरोप आहे आता मी बोललो मी शिवजी बोलणार आहे मी पालक अरे हिशोब होतोय कसा म्हातारा मेरा तर चालेल काय नाही चौकड पाहिजे तुमचं काय तुमचं आमचं भांडण नाही का मला तिथं कळलं मी तर आलो शेवटी मी बाबा बाबांना फोन केला की नारा बाबा तुमच्या गॅरेज तुमचं ता काम चांगलं सगळे सांगतो पण आजची जी परिस्थिती आली साहेब आजची त्यांनी काय म्हणणं आहे का आम्ही बोलवल्यानंतर कॉल नंतर डॉक्टरनी येऊन त्या मुलाला तपासायला पाहिजे होता मग ते वाचलं ना वाचलं नशिबाचा भाग आहे डॉक्टर नाही ठीक आहे काय असेल ते तुम्ही इथून पुढच्या भविष्य काळामध्ये इशारे कुठल्याही प्रकारचा कर्मचारी मंडळी जर इथून पुढे कसला आपला एखादा माणूस दगावला आलगर्जीपणामुळे कुणालाही ये येत चुकी नाही ना ये। ना कारण आपण सेवा करण्यासाठी आहोत लोकांची कर पोलीस डिपार्टमेंट सेवा करते अन्याय झाला का लगेच गाडी रात्री वारा तसं ते एकशे वाराला फोन केला का पोलिस पाळतात तसं आरोग्य आरोग्य आणि पोलीस म्हणजे संरक्षण पोलीस म्हणजे संरक्षण आणि आरोग्य म्हणजे माणसाला जीवदान देणे तुम्ही जीवदान द्यायच्या वेळेस जीव घेतलाय एका चार बाळाचा ही बातमी

आम्ही मदत करू मी काय कथा होऊन गेलेली घटना आहे आपण सगळं कागदावर घेतलेले इथे मीडियाच्या माध्यमातून सगळं त्याच शिवसाहेब सगळे वेळ आपण कायदेशीर तुमच्यात दिलेले त्यांच्या डी एच यू लाच सांगितलं आहे मी आदिवासी वादळ तुमच्या पाठीचे आहे ओके धन्यवाद चला आले पेशंटला उपचार सरपट कर तुम्ही खुशाला फोनवर तुम्ही सांगताय का त्यांना पुढे तुम्ही तपास का पेशंट त्या मुलाची तुम्ही तपासणी केली का त्याला सरपट होत झालाय काय झालंय पाहिले का तुम्हाला किती पगार आहे पगार किती अहो पगार किती आहे पगार किती मी पंच्याहत्तर हजार रुपये तो पैसे देतो पंचाहत्तर हजार रुपये झोपायचे कर काम करायचे का गरीबांना न्याय द्यायचे काय हे बघा तुम्हाला या ठिकाणी सर्व आता हे संपूर्ण ग्रामीण अंतर्गत सर्व सरपंच कार्यकर्ते आहेत मी एका कार्यक्रमामध्ये बाहेर होतो सरपंच खर तर वेळोवेळी फोन करून मी थोडा लेट झालो परंतु या ठिकाणी बनवा मिळा तुम्ही सुद्धा तालुका आरोग्य अधिकारी आहात या ठिकाणी कुठल्याही प्रकारची आर्धिस्मिर केली जाणार नाही या चिरित्स चौकची तुम्ही हलगर्जीपणा केला म्हणून तुमच्यावरती मनुष्यबळाचा गुन्हा सुद्धा दाखल होऊ शकतो मी जिल्हा अध्यक्ष परिषदांना आम्ही मनुष्यबळाचा मुला हलगर्जीपणा काय ज्या टायमाला त्यांचं बाळ त्या ठिकाणी ते सरपट होत आला होऊन आले त्या टायमाला तुम्ही त्याला तपासणी केली पाहिजे वरिष्ठांकडे हे केलं पाहिजे दाव द्या द्या पुढं मग हे दावाखाना एवढी मोठी इमारत समान मिळेल कुणाला आता चाललं नाही मला या ठिकाणी त्याचा मॅडम तुम्हाला बोलला मला डॉक्टर होती ठेवची आम्ही त्या दवाखान्यात लावून टाकतो ला, माझ्या रामाला मा टाळण्या बोला रा पाहिजे आठ पाण्यापासून दिवस आहे आदिवासी भागामध्ये सातत्याने किडकं निघतात वाघ निघतात ही पद्धत बरोबर नाही हॅलो सर हा नमस्कार इथं पत्तूर पी एस मध्ये मी इथं आलेलो आहे आदिवासी भागातील याचा अंतर्गत सर्व सरपंच आलेले आहेत दोन तीन दिवसापूर्वी एक मुलाचा या ठिकाणी मृत्यू झालेला आहे आणि ह्या तुमच्या डॉक्टरनी हलगर्जीपणा केल्यामुळं त्या मुलीचा मृत्यू झाला आहे इथं तुमचे तालुका अधिकारी मॅडम आहे तुमचा मी फोन लावलाय फोन सगळे लोक ऐकतात इथं मीडिया आहे आणि मग अशा प्रकारचा जर आपल्या आरोग्य खात्याचा जर हलगर्दीपणा असेल तर याला जबाबदार कोण संपलं संपला त्याला शवाचा महाराष्ट्र करून टाकू आणि पुढचा प्रश्न त्यांना काय आता ते मग गरीब आहेत आदिवासी भागातले कुटुंब गरीब आहे मूलमंत्री करणारे कुटुंब आहे या कुटुंबासाठी आपल्या मार्फत काय त्यांना आपल्या दवाखान्यात मृत्यू झाला तर आपण त्यांना काय मदत देणार आहे नवीन येणारा डॉक्टर आज करणार का म्हणून कसं होतं बघा मी जसं आता तुमचा फोन करायच्या मी शिवसाहेबांना पण बोलतो आणि ही जी पद्धत आहे ही पूर्ण बदला कारण आपण इथं एवढा कोटी रुपयाच्या मर्जी बांधतो डॉक्टरला पॉल्टरेज बांधतो डॉक्टरला मुक्कामाची सोय करतो हे कशासाठी करतो आणि सरकारी दवाखान्यामध्ये बोल येतो गरीबंत येतो ना जो श्रीमंत येतो कशा राहिला तुमच्या दवाखान्यात त्याच्यामुळे ही रिक्षित सगळी कारवाई झाली पाहिजे हे आंदोलन थांबणार नाही या ठिकाणी सर्व सरपंच मंडळी आहेत ते सर्व ऐकतात मी एक आदिवासी समाजाचा प्रमुख म्हणून तुमच्याशी बोलतोय मला याच्यामध्ये नाही आणि जर तुम्ही मॅडम तुम्ही पण याची कसून चौकशी करायची तर तुम्ही जर दे मॅडम सांगा त्याचं ह्याच्याबद्दल आता आम्ही बघतो त्यांना काय मदत कुठून काय करता येईल परंतु तुम्हाला जे शक्य होईल ते तुम्ही करावा असं मी सर्व सरपंचांच्या आणि सर्व कार्यकर्त्यांच्या वतीने मी तुम्हाला सांगतोय कारण मी अध्यक्ष असताना असं शेंकरला घडलं होतं त्या टायमाला पण आम्ही असं दोन डॉक्टर निलंबन केलं ठीक आहे सर मी सर्व कार्यकर्त्यांची सरपंचांची चर्चा करून मला बोलतो आणि उद्याला याच्यावरती मी आता लगेच पालकमंत्र्यांना पण बोलणार आहे आदरणीय अजितदादांना ही। ते फॅक्स करतो दुर्दव्य घटना आहे चार वर्षाची मुलगी मृत्यू होणं म्हणजे याला कारणीभूत तुमच्या डॉक्टरचा तुमच्या आरोग्य खात्याचा हलगर्जीपणा मी थेट आरोग्य करतोय हलगर्दीपणा म्हणजे असा का त्या मुलीची मम्मी त्यांना सांगा गेले असताना ते म्हणले पुढे न्या ते साधे येऊन त्या मुलीला तपासलं सुद्धा नाही याचं आम्हाला दुःख वाटतं तुम्ही चौकशी केली नाही तर जिल्हा परिषदला तुमच्या टाळा टोकील हे आदिवासी वादाचा शब्द आहे कळलं का मला दोन दिवसामध्ये मजा लगेच मला संध्याकाळ चौकशी करून तुम्ही काय निर्णय घेताय नाही तर जिल्हा परिषदला तुमच्या हाफीसला टाळा टोकून तिथं आंदोलन केलं जाईल का ठीक आहे धन्यवाद भविष्य काळामध्ये अशा प्रकारचा लंगरीपणा झाला नाही म्हणून सावधगिरी करतोय सर्व सरपंचा सर्व नाही पण हे असं मी याच्यामध्ये असं मी काय डॉक्टर पोलीस पण सोडून देतो तिथं अन्य झाला माझा आता दाखल जातो त्यामुळे तो विषय नाही काय मला ही प्रसिद्धी अत्यंत निंदनीय आहे आज लहान बाळ दिलं प्रत्येकाला आपण आपलं कुटुंब करा आपले आपलं बाळ आपलं दुःख वाटत आज ते गरीब आहे म्हणजे काय कायदा गरीब आहे का कायदा का? सर्वांसाठी सारखा का आहे त्याच्यामुळं याच्यामध्ये काय ना तुम्ही तरुण आहात तुम्ही मजकूर आहात तुम्ही सुशिक्षित आहात तुम्ही बाहेर मागायची मुलं कधी आली होती त्याच्यामुळे तुम्ही याच्यात चौकशी करून त्यांच्याकडनं काय काय चुका झाल्या काय नाही केलं त्यानंतर माझा एक अभिप्राय असला की ह्या चौकशीनंतर त्यांच्या लेखी अहवालानंतर कुठं कुठं चुका झालेल्या आहेत आणि ते आपण वरिष्ठ कार्यालयात सादर करतो जर आता तुम्ही जिल्हा परिषद आपल्या बीडीओ सर सरांकडे सादर करणार आणि त्यानंतर हे निवेदन तुम्हाला दिलेलं आहे तर याच्यामध्ये आमचं अधिकारी म्हणून तुमच्याकडे कार्यभार आहे तर तुम्ही नुसतं वत्र पेयशी नाही मग ग्रामीण भागातल्या जेवढ्या जेवढ्या पेश आहेत तेवढ्या जेवढ्या पेशी तुम्ही अहवाल मागवा त्या डॉक्टरांची उद्या मीटिंग नुम्हार बोलवा आणि हो त्या डॉक्टरांना तुम्ही सूचना द्या का अशा पीएसी मध्ये हलगर्जीपणा झाला चार वर्षीच्या मुलीला जीव गमावा लागला आणि अशा प्रकारचा हलगर्जीपणा पुढच्या भविष्य काळामध्ये जर कोणी डॉक्टरने केला तर त्या डॉक्टरला कागदावर आणून त्याच्यावरती कायदेशीर कारवाई केली जाईल आणि तुमच्या बऱ्याचशा ठिकाणी पीएस मध्ये तुमचे जे लोक आहेत काय मानून गेलं ना आपण डॉक्टर आहे डॉक्टरनी चांगलं बोललं तर दहा टक्के आजार बरं होतो आपल्याला एवढी फर्थी दहा डॉक्टर नाही इकडे तिकडे गेले इकडे गेले गे गेले पुरावा गेलेत का तुम्हाला पगार लाख रुपये तुम्हाला एक एक लाख रुपये पगार तुम्ही आपल्या आता तुमच्या केल्या पाहिजे अशी आमची सर्व सरपंच योजना मागणी आहे तुम्ही तालुका अधिकारी म्हणून तुम्ही तशा प्रचंड त्यांना पत्र काढा परत सर्वजण <स्थाँ> सरपंच या ठिकाणी आले सर्व कार्यकर्ते आले सर्वांना धन्यवाद पुढच्या भविष्य काळामध्ये असत सामाजिक कामासाठी आपण सर्वांनी एकत्र या आणि निश्चितपणे अन्यायाला वाचा फोडा अशा प्रकारचा सर्व समाज बांधवांच्या वतीनं मी तुम्हाला सर्वांना विनंती करतो डॉक्टर ऑफ पाहिजे डॉक्टर गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे गरीबाला न्याय मिळालाच पाहिजे